पप्पा, मी येते हा.
हा बेटा, best of luck.
Thank you.
हे बघ, मी काय सांगेन तुला लक्षात आहे ना? नंबर पहिला म्हणजे पहिलाच आला पाहिजे.
हा मम्मी.
अगं स्वाती, हा एक नंबरचा काय दबाव आहे?
मग तुमचं काय मत आहे, ती हरावं?
अगं ती पार्टिसिपेट करते हेच आपल्यासाठी खूप आहे. अशांना प्रेशर टाकून काय होणार आहे साध्य?
मी तिला अशी बनवणार आहे की ती प्रत्येकाने जिंकलीच पाहिजे, हरणं हे तिला माहितीच पडलं नाही पाहिजे. हं. पार्थवी, कॉम्पिटिशनचं काय झालं?
सेकंड नंबर आला मम्मी.
काय, तू सेकंड आलीस? तुझ्याकडनं काय अपेक्षा पकडू शकतो आम्ही? तू ना आयुष्यभर सेकंडच आहे, फर्स्ट कधी येऊ नको. तुला मी किती वेळा सांगितलंय, पहिला म्हणजे पहिला नंबर आला पाहिजे. या सेकंड आणि थर्ड नंबरला कोण विचारतंय? हं.
माझा पहिला नंबर नाही आला, त्याला मी तरी काय करू?
अगं नाही ग.
अगं तिकडे दूध ओतू गेलं, तुझं चाललंय तरी काय? घरातल्या कामाकडे थोडं तरी लक्ष दे.
अहो मैत्रिणीचा फोन होता, तेवढं पण नको बोलायला.
दिवस दिवस त्या फोनमध्ये बिझी असते. काय होणार हिचं कसं काय माहिती.
हो हो, हो, नाही नाही नाही.
मम्मी मम्मी मला याचा आन्सर सांगतोस?
अगं स्वाती, तो तुला अभ्यास विचारतोय आणि तू त्या फोनमध्येच घुसलेली आहेस. काय बोलायचं तुला? आता ते फोनचं वेळ कमी कर हो, नाही तर मग एक दिवशी मोठं नुकसान होईल.
अहो मग तुम्ही घ्या त्याचा अभ्यास.
चल जय, आपण घेऊ चल अभ्यास, चल.
मम्मी, रात्रीचे आठ वाजले, तू अजून जयला आणायला नाही गेलीस.
काय, जय अजून स्कूलमध्येच राहिला? अरे बापरे, आता काय करू?
टीचरनी फोन केला म्हणून मी आज त्याला आणायला गेलो होतो. बघितलंस तुझ्या मोबाईलच्या वेळापायी किती मोठं संकट आलं. आता तरी सुधार.
हो, मी मोबाईलच्या जास्तच आहारी गेले, मला माफ करा.
मम्मी, मला खाऊला पैसे दे ना.
खाऊला पैसे? रोज रोज पैसे घेतोस, काय करतोस तेही मला माहिती नाही. काय नाही तुला पैसे बिशे भेटणार.
दे त्याला, दे, देऊन टाक. खाऊलाच मागते ना पैसे.
हे घे बाबा घे.
पप्पा पप्पा मला खाऊला पैसे द्या ना.
जय, आता नको, तुला मी संध्याकाळी पैसे देईन.
दे रे दे, देऊन टाक, देऊन टाक त्याला.
हे घे.
ये.
स्वाती, ह्या महिन्याचं लाईट बिल भरायचं आहे आणि जर ते भरलं नाही तर लाईटच कट करतील आणि एंडिंग असल्यामुळे मला थोडेसे पैसे कमी पडत आहेत. काय करायचं काय कळत नाही.
पप्पा, हा क्या माझा सेविंगचा डब्बा.
जय, पण तुझ्याकडे पैसे कुठून आले एवढे?
तुम्ही ते खाऊला पैसे देता ना, ते पैसे मी सेविंग करतो.
बघितलंस, लहान मुलाच्या बुद्धीचा अंदाज आपण लावू शकत नाही.
आता मला मॅथ्समध्ये कमी मार्क भेटले, आता मम्मी मला मारेल.
जय, काय झालं याला आज? काहीतरी बिनसलेलं दिसते.
मम्मीने मला मॅथ्सचं मार्क बघितलं तर मम्मी मला जाम वरडेल.
जय, अरे हा झोपला पण. हम्म, असं आहे तर. हो, याला मॅथ्समध्ये कमी मार्क पडले आणि मी ओरडेल ह्याचीच त्याने भीती पकडलेली आहे. त्याची भीती काही करून घालवावी लागेल. जय, हे बघ तुझे फेवरेट क्ले आणलेत. आता आपण छान छान असे ग्रेप्स बनवूया, ऍपल बनवूया. चल.
मम्मी, मला मॅथ्समध्ये कमी मार्क भेटले.
कमी मार्क मिळालेत ना, आपण पुढल्या वेळी चांगले प्रयत्न करू आणि चांगले मार्क मिळवू. हॅपी.